मित्रांनो, अठरा तारखेला टेट परीक्षा दोन हजार पंचवीसचा निकाल लागला. यात काही मित्रांना चांगले गुण मिळाले तर काही मित्र आपले थोडे नाराज झाले. बरेच वादविवाद देखील या निकालावर झाले. बऱ्याच मित्रांचे अपेक्षा भंग झाला तर काहींना अपेक्षेपेक्षा सुद्धा कमी मार्क्स मिळाले. परंतु मित्रांना असा संघर्ष न करता पुढे काय हा विचार करणं आता महत्त्वाचं आहे. कारण आपला जो स्कोअर पडलेला आहे त्या स्कोअरनुसार आपण शिक्षक होऊ शकतो किंवा नाही हे आजच आपल्याला जाणून घ्यावं लागेल. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण संवर्गनिहाय आपला Cut Off नेमका किती जाईल, किती खाली येऊ शकतो आपला Cut Off, आपला स्कोअर सेफ आहे किंवा नाही हे देखील आजच्या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक संवर्गाचा Cut Off किती खाली येऊ शकतो हे सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करूया मित्रांनो. बघा मित्रांनो, यासाठी ही एक पी डी एफ तयार केलेली आहे मार्कानुसार की आपल्या मार्काच्या पुढे किती कॅन्डिडेट आहे, या पी डी एफच्या आधारे आपण या ठिकाणी आपला स्कोअर काढू शकतो. बघा मित्रांनो, इथं जर बघितलं एकशे नव्वदवाला एक उमेदवार आहे, एकशे एकोणनव्वदच्या पुढे दोन आहेत, एकशे सत्याऐंशी स्कोअर बघितला तर, तर एकशे सत्याऐंशीच्या पुढे सहा आहेत. असं हे आपल्याला या ठिकाणी पी डी एफ आहे. समजा आता या ठिकाणी आपण बघूया एकशे पंच्याहत्तर मार्कच्या पुढे सदोतीस उमेदवार आहेत. एकदम छान पी डी एफ आहे मित्रांनो. एकशे सत्तर मार्क जर घेतले आपण तर याच्या पुढे एकशे अठरा उमेदवार आहेत. जर आपण अजून खाली येऊया, जर आपण एकशे साठ मार्क घेतले, एखाद्या उमेदवार एकशे साठ मार्क असतील तर त्याच्या पुढे एकूण पाचशे एकोणसाठ उमेदवार आहेत मित्रांनो. तसेच एकशे पन्नास बघूया आपण, एकशे पन्नास मार्कवाले एकशे चौवेचाळीस आहेत, पण एकशे पन्नासच्या मार्क असणारे उमेदवार आहेत सोळाशे बहात्तर, एक हजार सहाशे बहात्तर उमेदवार आहेत मित्रांनो. अशा प्रकारे हे या ठिकाणी एक पी डी एफ ही दिलेली आहे. एकशे चाळीस बघूया मित्रांनो, एकशे चाळीस मार्कच्या पुढे असलेले उमेदवार आहेत चार हजार सहाशे एक्कावन्न उमेदवार या ठिकाणी एकशे चाळीसच्या पुढे मार्क्सवाले आहेत मित्रांनो. अजून थोडं पुढे जाऊया आपण, ही पुढची पी डी एफ बघा. या ठिकाणी आहे एकशे एकोणचाळीस, एकशे एकोणचाळीस जवळ पाच हजार एकशे सात आहेत. मग मित्रांनो आपण या ठिकाणी असं समजा दहाच हजार जागा निघाल्या, कारण मित्रांनो आपला जो Cut Off आहे तो आता याच्या पुढे किती जागा येतात पोर्टलवर, किती जागांची जाहिरात येते त्याच्यावर आपला Cut Off खाली येऊ शकतो. आपण जास्त नाही दहा हजार जर कधी जागा आल्या तर आपला Cut Off किती येऊ शकतो हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघूया. जर याच्यापेक्षा जास्त जागा आल्या तर आपला Cut Off शंभर टक्का खाली येऊ शकतो. मग दहा हजार जागा निघाल्या तर दहा हजार उमेदवार किती पुढे आहेत, किती मार्काच्या पुढे हे बघूया आपण. समजा या ठिकाणी दहा हजार तीनशे सत्तावीस किती आहे, एकशे एकतीस. बघा उमेद मित्रांनो, एकशे एकतीस मार्क्सवाले सातशे सात उमेदवार आहेत आणि त्याच्या पुढे दहा हजार तीनशे सत्तावीस उमेदवार दहा हजारच्या पुढे आहेत. मग आता या दहा हजारमध्ये काही बी एड असतील, काही M S C B Ed असतील, काही मराठी, हिंदी, इंग्रजी किंवा काही डी एड उमेदवार असतील. आपल्याला या ठिकाणी फिक्स सांगता येत नाही. परत संवर्गानुसार ते असतील, समजा अलग अलग संवर्गानुसार राहू शकतो. एकशे नव्वदवाला कोणत्याही कॅटेगरीचा राहू शकतो मित्रांनो. आपल्याला दहा हजार म्हणजे काही एकाच कॅटेगरीचे नाही आहेत ते, किंवा डी एडच आहेत सगळे, बी एडच असं सांगता येत नाही. तरी आपण या ठिकाणी अंदाज बांधू शकतो. मग बघूया, बघा ओपन संवर्गाचा विचार करूया. ओपन संवर्गामध्ये मित्रांनो आधी ओपन संवर्गाचं मेरिट लागतं. ओपन संवर्गाचं जिथं कट ऑफ संपतो त्याच्यानंतर मग इतर संवर्ग सुरू होतो. पण मित्रांनो ओपन संवर्गासाठी सुद्धा आठ आहे. तुम्ही टी ई टी किंवा सी टी ई टी जर कधी तुम्ही रिझर्वेशनचा फायदा घेतला असेल तर आपल्याला ओपनचा फायदा घेता येत नाही. तुमचं वय जर अडतीस वर्षापेक्षा जास्त गेलं असेल, तुम्ही रिझर्वेशनमध्ये गेले जातात, तुमचं नाही. कधी कधी काय होतं, संवर्गापेक्षा सुद्धा ओपनचं मेरिट मागच्या याला गुणवत्ता यादीमध्ये खाली आलेलं होतं. त्याला कारण तेच होतं मित्रांनो की तुम्ही T E T C T E T ही ऐंशी ब्याऐंशी ते नव्वदच्या दरम्यान पास असाल, नव्वदच्या पुढे पास असाल तर तो ओपनमध्ये गणला जातो. मग तो कोणता का उमेदवार असेल ना. मग या ठिकाणी एकशे एकतीसच्या पुढे दहा हजार तीनशे सत्तावीस उमेदवार आहेत मित्रांनो बघा, आणि एकशे तीसच्या पुढे आपल्याला अकरा हजार तीनशे उमे वीस उमेदवार आहेत. मग दहा हजार जर कधी जागा निघाल्या तर साहजिकच ओपनचा कट ऑफ एकशे तीसपर्यंत येऊ शकतो मित्रांनो. एकशे तीसपर्यंत शंभर टक्का ओपनचा कट ऑफ येऊ शकतो. मग दहा हजार जागामध्ये सगळ्याच बी एडच्या येतील, सगळ्या डी एडच्या येतील, सगळ्या एम एस सी येतील असं नाही, परंतु आपण अंदाज करू शकतो की ओपनचा कट ऑफ एकशे तीसपर्यंत शंभर टक्का येऊ शकतो. मग त्याच्या खाली इतर संवर्गाचा कट ऑफ खाली सुरुवात होते. काही वेळेस ओपनचा कट ऑफ खाली येऊ शकतो, तुम्हाला कारण सांगितलं जाईल. मग ओबीसीचा जर कधी आपण विचार केला, एकशे एकोणतीसवाले नऊशे वीस उमेदवार आहेत, एकशे अठ्ठावीस मार्क्सवाले नऊशे सत्त्याण्णव उमेदवार आहेत. तेव्हा ओबीसीचा कट ऑफ साधारणतः एकशे पंचवीस बघा तर एकशे अठ्ठावीस हमखास येऊ शकतो मित्रांनो. आता पुढचा संवर्ग बघूया, एन टी. एन टीमध्ये चार प्रकार आहेत, ए बी सी डी संवर्ग. याच्यामध्ये एन टी अचा कट ऑफ खूप खाली येत असतो मित्रांनो, कारण या संवर्गामध्ये कमी कॅटेगरी येत असतात. साधारणतः एकशे वीस पकडूया एन टी अचा, एन टी बी एकशे चोवीस, एन टी कचा एकशे सत्तावीस, तर एन टी डचा एकशे चोवीस येऊ शकतो मित्रांनो. अशा प्रकारे हा एन टीचा आपला कट ऑफ या ठिकाणी दहा हजार जागा आल्या तर येऊ शकतो. एस बी सी संवर्ग जर म्हटलं तर साधारणतः एकशे एकवीसपर्यंत येऊ शकतो. या दे याच्यामध्ये देखील कमी कॅटेगरीचे उमे हे असतात उमेदवार. एस सी संवर्गाचा कट ऑफ जर म्हटलं आपण मित्रांनो तो एकशे पंधरा ते एकशे वीसच्या दरम्यान येऊ शकतो, केव्हा दहा हजार जागा आल्या तर.
मग आता एस टी संवर्ग, एस टी संवर्गाचा Cut Off खूप खाली येऊ शकतो. या ठिकाणी पेसाच्या जागा कधी भरल्या गेल्या तर जवळपास सगळेच पास झालेले उमेदवार या ठिकाणी लागू शकतात. फक्त एस टी संवर्गाचा टी ई टी किंवा सी टी टी पास असणं गरजेचं असतं. या ठिकाणी फक्त अंदाजानुसार तो शंभर ते एकशे पाच दिला, पण एस टीचा संवर्ग सांगता येत नाही. मागच्या वेळेस साठ पासष्टपर्यंत सुद्धा आलेला आहे. पुढचा संवर्ग बघूया ई डब्ल्यू एस. ई डब्ल्यूचा एस जर हा Cut Off घेतला मित्रांनो तो एकशे पंधरा ते एकशे वीसच्या दरम्यान येऊ शकतो. आणि उर्दू माध्यम जर कधी घेतलं मित्रांनो तर उर्दू माध्यमचा आत्तापर्यंतचा इतिहास आहे शंभर मार्क्सवाले सगळे उर्दू माध्यमाचे उमेदवार लागलेले आहेत. कारण उर्दू माध्यमामध्ये इतर संवर्गाच्या जागा बी कन्वर्ट होत असतात. शंभर मार्क ज्यांना पडले त्यांनी समजून घ्या तुम्ही शिक्षक म्हणून झालात, उमेदवार झालेला आहात. मित्रांनो, हा जो Cut Off आहे हा फक्त अंदाज आहे, याच्यात कमी जास्त होऊ शकतो. संवर्ग निहाय किंवा या ठिकाणी जास्त जागा निघाल्या तर अजून आपला Cut Off खाली येऊ शकतो. ज्या ज्या मित्रांना याच्यावरती मार्क्स पडले असतील त्यांनी निश्चित या ठिकाणी अपेक्षा ठेवायला बा हरकत नाही. आणि जर कमी मार्क मिळाले असतील मित्रांनो, नाराज होता कामा नये. कुठल्या तरी कुठल्या तरी संस्थेमध्ये आपला नंबर लागणारच आहे. सर्व मित्रांना भावी वाटचालीच्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.